माजी मंत्री भरमू अण्णा पाटील यांना आमदार करण्यासाठी जीवाची बाजी लावणार, शिवाजीराव पाटील यांचं वक्तव्य उलटसुलट चर्चेला उधाण. माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांना भाजपच्या कोट्यातून विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त आमदार नक्की करणार आणि जर ते चंदगड मतदारसंघातून उमेदवार असतील तर त्यांच्या विजयासाठी कार्यकर्ता म्हणून जीवाची बाजी लावू, अशी घोषणा भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी केली. बसर्गे येथील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भाजपचे तालुकाध्यक्ष शांताराम पाटील होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना गेल्या विधानसभा निवडणुकीत माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांच्यामुळेच मी विजयाच्या जवळ जाऊ शकलो, त्यामुळे त्यांचे उपकार विसरणार नाही. आजही त्यांच्या पाठिंब्यावर मतदारसंघात उभा आहे. त्यांच्या अनुभवाचा माझ्या राजकीय वाटचालीत फायदा होतोय, त्यामुळेच त्यांची राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य म्हणून भाजपतर्फे आमदार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं शिवाजीराव पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी शांताराम पाटील यांच्या भरमू अण्णांना राज्यपाल नियुक्त आमदार करावा हा प्रस्ताव कार्यकर्त्यांनी हात उंचावून मंजूर केला. यावेळी नाना इस्के, अशोक कदम, मायाप्पा पाटील, सदानंद गावडे नांदवडे, आर जी पाटील, बी के पाटील, तेजम बाबू कोळसुंदकर, यशवंत सोनार, सुरेश सातवणेकर, अनिल शिवणगेकर, गणपत कनगुटकर, ईश्वर कांबळे, सचिन बल्लाळ, श्रीनिवास पाटील, महादेव बाणेकर, लक्ष्मण कडोलकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मोहन परब, ज्योतिताई पाटील, शहाबुद्दीन नायकवडी, बबन देसाई, रवी बांदवडेकर, दीपकदादा पाटील, आप्पा वांद्रे, प्रताप सूर्यवंशी, निस्सा शेख, विठाबाई मुरकुटे उपस्थित होते. प्रास्ताविक उदयकुमार देशपांडे यांनी केलं. सूत्रसंचालन बसवंत चिगरे यांनी केलं. आभार प्रताप सूर्यवंशी यांनी मानले. शिवाजीराव यांच्या भूमिकेनं राजकीय चर्चेला उधाण आलंय. तर चंदगड मतदारसंघातून शिवाजीराव पाटील हे प्रमुख दावेदार मानले जात असताना त्यांनी युटर्न घेतल्याची चर्चा आहे. दहीहंडी उत्सवात त्यांच्या उमेदवारीचे थेट मुख्यमंत्री फडणवीस यांनी समर्थन केलं होतं. असं असताना पाटील यांनी घेतलेली भूमिका म्हणजे भरमू पाटील गटातील नाराजी असल्याची उलटसुलट चर्चा आहे. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.